नमस्कार बालमित्रांनो, आपले Varsha Dnyandeep चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण समाजसेवेचे प्रतीक, स्वच्छतेचे जिवंत संदेशवाहक आणि मानवतेचे खरे संत असलेल्या संत गाडगेबाबा यांच्या प्रेरणादायी विचारांविषयी बोलणार आहोत. त्यांच्या जीवनातून मिळणारी शिकवण आपल्या मनाला प्रकाश देणारी आहे. चला तर मग त्यांच्या कार्याच्या सुवासाने आजचा प्रवास सुरू करूयात. जिथे अंधार तिथे उजेडाची ज्योत, जिथे अंधार तिथे उजेडाची ज्योत, जिथे दुःख तिथे प्रेमाचा ओघ प्रवाहित. माणुसकीचा मंत्र जगाला देणारा तोच आमुचा संत गाडगेबाबा दिव्य आणि बालमित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
पवित्र.
प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मान्यवर सर, मॅडम आणि उपस्थित सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. आज आपण अशा विभूतीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी आयुष्यभर स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, पण समाजासाठी सर्व काही अर्पण केलं. अशा संत पुरुषांचं नाव म्हणजे संत गाडगेबाबा. एक साधा, अत्यंत गरीब कुटुंबात जन्मलेला साधा मुलगा पुढे जाऊन समाजाचं रूप पालटायला झटला आणि आपलं संपूर्ण जीवन लोकांच्या सेवेसाठी वाहून घेतलं. गाडगेबाबांचा जन्म अठराशे शहात्तर साली शेतकरी कुटुंबात झाला. घरची परिस्थिती खूपच कठीण होती. लहानपणी त्यांनी दारिद्र्य, भूक, अडचणी आणि संकट जवळून पाहिली. आईवडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्यावर संकटाचा डोंगर कोसळला. पण या साऱ्या अडचणींनी त्यांना खचवलं नाही. उलट हीच परिस्थिती त्यांना समाजासाठी काहीतरी मोठं करण्याची प्रेरणा देऊन गेली. त्यांच्या मनात नेहमी एकच विचार असे, माझ्यामुळे कोणाला वाईट होणार नाही आणि शक्य असेल तिथे मी लोकांना मदत करणार. गाडगेबाबांचा प्रवास म्हणजे एक दिव्य कथा आहे. ते गावोगावी हिंडत, पण त्यांची यात्रा सामान्य यात्रेसारखी नव्हती. पायात चपला नाहीत, अंगावर साधं फाटकं वस्त्र आणि हातात एक झाडू. लोकांना वाटायचं की साधू म्हणजे पूजापाठ, धूपदिवा, भजन, कीर्तन. पण बाबा नेहमी उलट करायचे. एखाद्या गावात गेले की ते आधी रस्ते, चौक, विहिरी, स्मशानभूमी, जिथे घाण दिसेल तिथे झाडू मारायचे. त्यांचं पहिलंच काम असायचं स्वच्छता. मग ते लोकांना सांगायचे, मुलांनो, देवाला जर प्रसन्न करायचं असेल तर स्वतःपासून, घरापासून, गावापासून सुरुवात करा. स्वच्छता हीच खरी पूजा आहे. त्यांनी विषय शिकवला नाही, त्यांनी जगण्याची पद्धत शिकवली. गाडगेबाबांचे भजन तर अप्रतिम असायचे. त्यांच्या आवाजात गोडवा, पण शब्दांमध्ये काठिण्य नव्हतं. त्यात सत्य दडलेलं होतं. व्यसनांपासून दूर राहा, वाईट कर्म सोडा, चांगलं करा, माणसांवर प्रेम करा, हे संदेश ते भजनातून लोकांच्या हृदयात उतरवायचे. त्यांच्या भजनांचा प्रभाव इतका जबरदस्त होता की भजनं ऐकून लोकांनी दारू, तंबाखू, भांडणं, वाईट सवयी सोडल्याचे अनेक किस्से आहेत.
त्यांनी कधी लोकांकडून पैसा मागितला नाही, पण लोकांनी भजनानंतर जे काही दान दिलं ते ते स्वतःवर खर्च करत नसत. ते पैसे लगेच शाळा बांधायला, धर्मशाळा तयार करायला, रुग्णालय बांधायला वापरत. काही ठिकाणी त्यांनी पाण्याची सोय नाही म्हणून विहिरी, तलाव बांधले. आज महाराष्ट्राच्या अनेक भागात गाडगेबाबांनी सुरू केलेल्या संस्थांचे काम अजूनही सुरू आहे. हे संस्थान म्हणजे त्यांच्या सेवाभावाचा जिवंत पुरावा आहे. त्यांनी जीवनभर शिक्षणावर भर दिला. ते म्हणायचे, शिक्षण घ्या, तेच तुमची खरी ओळख निर्माण करेल. विद्यार्थ्यांना ते शिकवायचे की गरीब असलात तरी चालेल, पण अज्ञानात राहू नका. ते गावोगाव फिरून पालकांना समजवायचे की मुलांना शाळेत पाठवा. त्यांच्या मते शिक्षण म्हणजे प्रकाश आणि अज्ञान म्हणजे अंधार. जोपर्यंत एखादा समाज सुशिक्षित होत नाही तोपर्यंत खरा विकास होत नाही. म्हणूनच त्यांनी अनेक ठिकाणी वसतिगृहे आणि शाळा उभारल्या. गाडगेबाबांची मानवता म्हणजे अतिशय विलक्षण होती. त्यांची दया फक्त माणसांपुरतीच नसून प्राण्यांवरही होती. त्यांनी अनेक गोशाळा निर्माण केल्या. जखमी आणि उपाशी जनावरांची सेवा केली. ते म्हणायचे, मनुष्य मोठा असतो सेवा करण्यामध्ये, नुसत्या शब्दांनी नव्हे. एकदा एका गावात ते भजन करत असताना खूप पैसा जमला. लोकांना वाटलं की बाबा आता हा सगळा पैसा घेऊन जातील, पण भजन आटोपताच त्यांनी जाहीर केलं की या पैशांतून त्या गावात शाळा बांधली जाईल. लोक थक्क झाले. अशा निष्काम भावनेने ते कार्य करीत होते. त्यांना नाव नको होतं, प्रसिद्धी नको होती, त्यांना फक्त समाजाची प्रगती हवी होती. गाडगेबाबांचे आयुष्य म्हणजे सततची तपश्चर्या. त्यांच्याकडे घर नव्हतं, बिछाना नव्हता, सोनं चांदी नव्हतं, पण त्यांच्याकडे लोकांच्या मनातील अनन्य श्रद्धा होती. त्यांनी स्वतःला कधीही संत म्हणवलं नाही, लोकांनी त्यांना संत मानलं. अशी माणसं कमालीची दुर्मिळ असतात. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आजच्या काळात आपण गाडगेबाबांपासून खूप काही शिकू शकतो. स्वच्छता हा त्यांच्या जीवनाचा श्वास होता. आपण आपला वर्ग स्वच्छ ठेवू शकतो, शाळा स्वच्छ ठेवू शकतो, घरात कचरा योग्य ठिकाणी टाकू शकतो. हेच बाबांचे खरे अनुकरण आहे. अभ्यास मन लावून करा, कारण शिक्षण हेच तुमचं भविष्य घडवणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकमेकांवर प्रेम करा, मदत करा, कोणाला त्रास देऊ नका. बनावट मोठेपणा दाखवण्यापेक्षा मनानं मोठं असणं महत्त्वाचं आहे. आजच्या जगात मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया या गोष्टींचा प्रभाव वाढला असला तरी गाडगेबाबांची शिकवण अजूनही तितकीच जिवंत आहे. तुम्ही रोज एक चांगले काम केले, एखाद्याला मदत केली, शाळा स्वच्छ ठेवली, घरात आईवडिलांना मदत केली, कुणाशी प्रेमाने बोललात तर तुम्हीही गाडगेबाबांचे विचार पुढे नेऊ शकता. त्यांनी आयुष्यभर फक्त लोकांच्या भल्याचा विचार केला.
आपणही तसंच करूया, समाजासाठी उपयुक्त होऊया. त्यांनी दाखवलेला मार्ग प्रकाशाचा होता. त्या प्रकाशात आपल्याला घालायचं आहे, चालायचं आहे. गाडगेबाबांचं आयुष्य हे केवळ कथा नाही, तर एक जगण्याचा एक आदर्श मार्ग आहे. आपण त्या मार्गावर चाललो तर आपलं आयुष्य अधिक सुंदर होईल. शेवटी जाता जाता एक सुंदर चारोळी तुमच्यासाठी. स्वच्छतेचा संदेश देत, स्वच्छतेचा संदेश देत, मनात मानवतेची ज्योत पेटवत, मनात मानवतेची ज्योत पेटवत, आयुष्यभर वाटचाल करणारे, आयुष्यभर वाटचाल करणारे ते आमचे संत गाडगे बाबा अनंत, ते आमचे संत गाडगे बाबा अनंत. धन्यवाद. बालमित्रांनो, भाषण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच भाषणांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.